नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका Harnya YouTube चॅनलवाला. तर पाहूया आजच्या या पिसार्वे या मैदानामध्ये कुणाकुणाची लढत कशा कशा प्रकारे होणार आहे. इलेक्शनच्या नंतर एक भव्य दिव्य बिनजोडचं मैदान पुकारण्यात आलं पिसार्वे ग्रामस्थातर्फे. त्यामुळे साला दर सालाप्रमाणे आपले भालकरांचा शंकर याचा नाव बिनजोडला होता व त्यांना सर्वप्रथम जोड झाले ते आपले राजा पॉवरवाले मालक अक्षयदादा पाटील यांच्या राजा भैराशी त्यांची शर्यत जमली. आज दिनांक 27 नोव्हेंबर मानगरचा वादल याचे गाडा मालक आनंददादा तारेकर यांचा देखील वाढदिवस आहे. त्यांना पण खूप गाडा मालकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते आपण या ठिकाणी मी राईट साईडला तुमच्यासाठी बॅनर ठेवेल. खूप गाडा मालकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपले पिंटू शेठ पाटील यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचनिमित्त त्यांच्या देखील भव्य दिव्य असा बिनजोडचा घरचा साज, तीन बैलं त्यांची स्वतःची घरची आहेत, त्यांनी त्या ठिकाणी बॅनरवरती नाव दिलं होतं. त्यांची देखील शर्यत जमले, आपण पाहूया या ठिकाणी. आणि त्याचप्रमाणे भालकरांचा सुलतान हा देखील नाव बिनजोडला होता, तोही देखील बॅनर या ठिकाणी लावल मी. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपले देवरुंग भिवंडीवाले लक्षावाले यांचं देखील खूप मोठा नाव या ठिकाणी पिसार्वे फाटीसाठी सोडण्यात आलेलं होतं. तुम्हाला मी या साईडला बॅनरमध्ये दाखवेलच. त्याचप्रमाणे आपले गांधारीवाले शुभम शेठ कारभारी यांचा देखील खूप मोठा नाव होता, त्यांची देखील शर्यत जमले सुंदर 70-90. आणि त्याचसोबत आपला अनिल शेठ काकडे आदई पनवेल यांच्या पिस्तूलचा देखील खूप मोठा नाव होता पिसार्वे पाटीमध्ये, त्यांची देखील तुम्हाला या ठिकाणी बॅनर दिसेलच. खूप मोठ्या अशा लढती जमून आल्या. त्यामध्ये सर्वप्रथम लढत असणार ती वजीर शार्दूल यांची गाडी जमलेली आहे, मोन्या आणि छोटा मोन्या. सोबत आपल्या सर्वांचा लाडका गाडामालक मिलिंददादा पाटील यांचा भुंग्याचा देखील बॅनर या ठिकाणी बिनजोडसाठी सज्ज झालेला आहे. त्याचप्रमाणे सर्वांची लाडका महाराष्ट्राचा लाडका मथुर देखील पिसार्वे मैदानात येण्याची शक्यता आहे. तर त्याचप्रमाणे मोरिया 8001 याचा देखील खूप मोठा बिनजोडला नाव पुकारला होता, पण तो कुंडलच फाटीसाठी आहे. त्यासोबत असणार तो. आणि सर्वात मोठी बातमी म्हणजे आज जवळपास जो एक झऱ्याचा पाखऱ्या सर्वात नामांकित बैल होता, तो कुमारी रिया प्रदीप गीते पक्षा परशा ग्रुप पुलगाव बदलापूर व अनुजा नितीन आबा शेवाले हडपसर पुणे यांची विक्रमी नवीन खरेदी झालेली आहे 51,51,151 रुपयाला. तर झऱ्याचा पाखऱ्या देखील आपल्याला मुंबईमध्ये येत्या कालामध्ये पलताना दिसू शकतो.